देवगिरी किल्ला आगीच्या विळख्यात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद येथील ऐतिहासिक देवगिरी किल्ला हजारो पर्यटक या ऐतिहासिक स्थळाला भेट देण्यासाठी येत असतात. मंगळवार दिनांक आठ एप्रिल रोजी सकाळी नऊच्या सुमारास भीषण आग लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या आगीत किल्ल्याच्या परिसरातील गवत, झाडे पूर्णपणे जळून खाक झाली असून जीवसृष्टी आणि ऐतिहासिक वारशाला मोठा धोका निर्माण झाला असून ही आग खाली काला कोटमधून सुरू झाली. वाऱ्याच्या जोरामुळे आगीने क्षणार्धात उंचावर झेप घेतली आणि किल्ल्याने चारही दिशांनी पेट घेतला असून संपूर्ण किल्ला आगीच्या विळख्यात सापडला आहे. किल्ल्यावर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यामुळे बारादरीच्या छतावरील जुने लाकडी तुळे व सज्जेही आगीत भस्मसात होण्याची शक्यता असल्याची माहिती मिळाली आहे. आग लागल्याचे वृत्त समजताच दौलताबाद पोलीस, भारतीय पुरातत्व विभाग आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. मात्र किल्ल्याचे उंचसखल आणि कठीण भौगोलिक रचनेमुळे अग्निशामक दलाचे बंब आगीच्या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत. पुरातत्व विभागाकडे अंतर्गत फायर सेफ्टी सिस्टीम नसल्याने आणि उंचावर पाणी लिफ्ट करण्याची कोणतीही सोय नसल्याने आगीवर नियंत्रण मिळवता आले नाही. विशेष म्हणजे या ठिकाणी अनेक वेळा आग लागल्याच्या घटना घडत असून याकडे सातत्याने दुर्लक्ष केल्या जाते. वारंवार लागलेल्या आगीमुळे ऐतिहासिक वारसा नष्ट पावण्याची भीती निर्माण झाली असून अशा वारंवार घटनांचा विचार करून वेळीच लक्ष देऊन उपाययोजना करणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, C N I Maharashtra.